अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करोत, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, मंगलमूर्ती आणि बुद्धीचे अधिष्ठाता आहेत. कुठल्याही शुभकार्याची सुरुवात आपण गणपती बाप्पांच्या पूजेने किंवा गणपती बाप्पांच्या नावाने करत असतो, कारण ते सर्व अडथळे दूर करून कार्य आपले यशस्वी करतात किंवा आपली जी कार्य आहेत ती मार्गी लावतात. बघा, बाप्पांची पूजा केल्यामुळे मन शांती मिळते, घरात सुख समृद्धी नांदते आणि संकटेसुद्धा दूर होतात. मंगळवारी येणारी संकष्टी चतुर्थी म्हणजेच अंगारकी संकष्टी हा दिवस गणपती गणपती बाप्पांच्या पूजेसाठी फारच महत्त्वाचा मानला जातो. हा योग मंगळ ग्रहाच्या प्रभावामुळे अधिक फलदा अधिक शुभ फलदायी मानला जातो. अंगारक योगात गणपती बाप्पांची पूजा केल्यामुळे आरोग्य, संपत्ती, नोकरी, व्यवसायातील अडथळे दूर होतात. त्याचबरोबर मंगळाशी संबंधित दोषसुद्धा कमी होतात. त्यानंतर बघा, आपली लहान मुले जर चिडचिड करत असतील, खूप हट्टी असतील तर गणपती बाप्पांची सेवा केल्यामुळे त्यांच्यासुद्धा त्यांच्यातसुद्धा अधिक फायदा होत असतो, त्यांच्यातसुद्धा अधिक बदल होत असतो. त्यामुळे गणपती बाप्पांची सेवा आपल्याला या दिवशी आवर्जून करायची आहे. गणपती बाप्पांची सेवा केल्यामुळे नक्कीच आपले अडथळे दूर होतात. बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, बुद्धीचे अधिष्ठाता आहेत, त्यामुळे गणपती बाप्पांची सेवा आपल्याला आज आवर्जून करायची आहे. बघा, आज बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अंगारक योगावर संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि ती मंगळवारी आल्यामुळे तिचे विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठून स्नान करून घर स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि ज्या ठिकाणी पूजा करायची आहे ती जागासुद्धा आपल्याला स्वच्छ करायची आहे. त्यानंतर बघा, गणपती बाप्पांची गणपती बाप्पांच्या पूजेसाठी आपल्याला जे काही साहित्य लागते ते सर्व साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. उदाहरणार्थ लाल फुलांची माळ किंवा लाल फुले, दुर्वा, चंदन, गंध, गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी खजूर, गोड काहीतरी लाडू वगैरे, केळी किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य. तर अशा प्रकारे आपल्याला नैवेद्यासाठी काहीतरी एखादा पदार्थ घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आजच्या या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे. ज्यांना उपवास शक्य नाही त्यांनी नाही केला तरीही चालेल, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी उपवास आवर्जून करावा. गणपती बाप्पांची ज्यांना चतुर्थी संकष्टी चतुर्थीचे व्रत करायचे आहेत की ज्यांना संकष्टी चतुर्थीचे उपवास करायचे आहेत त्यांच्यासाठी हा आजचा खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण आजच्या या अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही उपवास करण्यासाठी सुरुवात करू शकता. त्यानंतर बघा, उपवासामध्ये तुम्ही खिचडी खाऊ शकता, फळं घेऊ शकता, दूध, खजूर, तर अशा प्रकारे उपवासाचे पदार्थ तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर बघा आपल्याला गणपती बाप्पांची छान प्रकारे पूजा पूजा मांडून घ्यायची आहे. ज्या प्रकारे आपण चतुर्थीची पूजा कर मांडतो, विधी विधीपूर्वक आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला जिथे आपण पूजा करणार आहात आहोत त्या जागी स्वच्छ करून, ती जागा स्वच्छ करून आपल्याला तिथे चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. त्यानंतर बघा त्या त्यावरती लाल वस्त्र अंथरून घ्यायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तो स्वच्छ फोटो असेल तर तो स्वच्छ करून गणपती बाप्पांची त्या पाटावरती किंवा चौरंगावरती स्थापना करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीवरती छान प्रकारे अभिषेक करू शकता. सर्वप्रथम अकरा वेळा पाण्याने अभिषेक करू करायचा, त्यानंतर दुधाने अकरा वेळा, त्यानंतर परत पाण्याने अकरा वेळा, अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही दुधाने करा, पंचामृताने करा किंवा तुम्ही ज्या प्रकारे अभिषेक कराय तुम्हाला करायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर बघा गणपती बाप्पाचा छा अभिषेक करत असताना तुम्हाला ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग तुम्ही वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी नम समप्रभ या मंत्राचा सुद्धा जप करू शकतो जप करू शकता. त्यानंतर बघा गणपती बाप्पांची स्थापना करून झाल्यावरती गणपती बाप्पांना तुम्हाला गंध, फुलं, त्यानंतर गणपती बाप्पांना धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, अक्षता व्हायच्या आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही गोड लाडूचा दाखवू शकता किंवा तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकता. जसा तुम्हाला शक्य होईल त्या प्रकारे तुम्ही नैवेद्य तुम्हाला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. त्या गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पां गणपती बाप्पांची आरती वगैरे करून घ्यायची आहे. यानंतर बघा दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे. गणपती बाप्पांची आज सेवा काय करायची आहे तर गणपती बाप्पांची सेवा तुम्ही गणपती बाप्पांच्या आज गणपती अथर्वशीर्ष शीर्षचे सुद्धा अकरा वेळा पठण करू शकता किंवा गणपती स्तोत्रमचे सुद्धा पठण करू शकता. तुम्ही सकाळी ही पूजा झाल्यानंतर हे हे हा पाठ करू शकता किंवा मग तुम्ही तुम्हाला दिवसभरामध्ये कधी शक्य होईल त्यावेळेस तुम्ही हा पाठ करू शकता. नाही शक्य झालं तर तुम्ही संध्याकाळीसुद्धा करू शकता. संध्याकाळी दि संध्याकाळी गणपती बाप्पांच्या पूजेपुढे परत दिवा अगरबत्ती लावून गणपती बाप्पांना नैवेद्य तर तुम्ही दाखवलेलाच आहे, तर त्यानंतरसुद्धा तुम्ही संध्याकाळच्या वेळी सुद्धा गणपती अथर्वशीर्षचे किंवा मग गणपती स्तोत्रमचे पठण करू शकता. त्यानंतर बघा आणि आज गणपती बाप्पांना कोणती गोष्ट जी खूप गणपती बाप्पांना प्रिय आहे तर ती गोष्ट आपल्याला अर्पण करायची आहे. गणपती बाप्पांना एकवीस जुड्या तीन तीन काडे असलेले असलेली दुर्वा, म्हणजे एक तीन काडे असलेली एक दुर्वा, अशा तुम्हाला एकवीस दुर्वा गणपती बाप्पांना आज अर्पण करायच्या आहेत. ही सेवा अत्यंत प्रभावी सेवा आहे. गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्हाला गणपती बाप्पांना दुर्वा आवर्जून अर्पण करायच्या आहेत. ही दु गणपती बाप्पांना आपण जर दुर्वा अर्पण केल्या तर गणपती बाप्पा आपल्या ज्या जी मनातील इच्छा आहे तर ती ती इच्छा लवकर पूर्ण करतात, नक्कीच पूर्ण करतात. त्यानंतर बघा, उपवास कधी सोडायचा तर संध्याकाळी चंद्र दिसल्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. प्रत्येक शहरानुसार उपवास सोडण्याची वेळ अगदी एक ते दोन मिनिटाचा फरक असेल किंवा दहा अर्ध्या मिनिटाचा, एक मिनिटाचा असा फरक आहे. तर तुमच्या शहरानुसार तुम्ही वेळ बघून गणपती बाप्पांचा चंद्राला अर्घ्य सर्व सर्वप्रथम चंद्राला अर्घ्य द्यायचे आहे. पाणी वगैरे नैवेद्य वगैरे दाखवून नंतर संकष्टी गणपती मंत्र तुम्हाला ओम वक्रतुंडाय हू असा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा किंवा ओम गम गणपते नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. जेवढा शक्य होईल तुम्हाला तेवढा जास्तीत जास्त वेळा हा मन या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतरच तुम गणपती बाप्पांना प्रसाद वगैरे ठेवायचा आहे. त्यानंतरच तुम्ही गणपती बाप्पां त्यानंतरच तुम्ही उपवास सोडू शकता. त्यानंतर बघा, संध्याकाळी चंद्र दिसल्यानंतरच पूजा करता. चंद्राला पाणी अर्पण करून मगच गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग तुम्ही एक ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करून झाल्यानंतर आरती वगैरे करून गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडू शकता. त्यानंतर बघा, आज गणपती अंगारकी चतुर्थीला लाल फूल, लाल फळ, लाल कपडा अर्पण करणं सुद्धा शुभ मानलं जातं. उजव्या सोंडेच्या गणपतीला गूळ दुर्वा अर्पण केल्यामुळे आर्थिक प्रगती होते असं सुद्धा म्हणतात. तसेच मंगळाशी संबंधित अडचणी, कर्ज किंवा संकट दूर करण्यासाठी हनुमानाची पूजा आणि दानधर्मसुद्धा करावा. याच्यामुळे सुद्धा याच्यामुळे सुद्धा उत्तम फळ मिळतं. श्रद्धा आणि नियम पाळून आपण अंगारकी संकष्टीला केलेली गणपतीची सेवा मनोकामना ही अत्यंत फलदायी असते, नक्कीच पूर्ण करणारी असते. त्यानंतर बघा, आपली लहान मुले जर खूप हट्टी असतील, लहान मुले जर चिडचिड करत असतील, त्यांचा स्वभाव खूप हट्टी असेल, ऐकत नसतील, तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही एक सेवा गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. गणपती बाप्पा तर काय करायचे आहे तर गण लहान मुलांना लहान मुलांकडून आपण गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायला सांगायचे आहेत किंवा मग गणपती अथर्व शीर्षचे सुद्धा तुम्ही लहान मुलांकडून पठण करून घेऊ शकता. एक वेळा नाही, अकरा वेळा शक्य नसेल तर एक वेळा तरी तुम्ही मुलांकडून गणपती अथर्व शीर्षचे पठण करून घेऊ शकता. नक्कीच यामुळे तुमच्या मुलांमध्ये सुद्धा फरक जाणवेल. तर खूप फ ही प्रभावी सेवा आहे आपल्या मुलांसाठी, त्याचबरोबर सगळ्यांसाठीच ही खूप छान सेवा आहे. तुम्ही नक्कीच ही सेवा करा, अतिशय प्रभावी सेवा आहे. तर अति कशी वाटली तुम्हाला माहिती नक्कीच कमेंट करून सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सणवार मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.